नमस्कार, आज या व्हिडिओमधून आपण नौकासन हे आसन शिकणार आहोत. त्याची सखोल माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऐका. नौकासन. नौकासन म्हणजे सामान्यपणे नौका दोन्ही बाजूला निमुळती व अरुंद असते. या आसनात शरीराची स्थिती अशा नौकेप्रमाणे होते, म्हणून या आसनाला नौकासन असे म्हटले आहे. पाण्यात तरंगण्याच्या नौकेच्या गुणधर्माशी या आसनाचा काहीही संबंध नाही. आसन पूर्ण झाल्यावर शारीरिक स्थिती नौकेसारखी दिसते, म्हणून या आसनाला नौकासन असे म्हणतात. नौकासन कसे करावे त्याची कृती. आसनपूर्व स्थिती घ्या, म्हणजे विपरीत शयन स्थितीत या, पोटावर झोपा. आता दोन्ही हात कोपरात सरळ ठेवून डोक्याच्या वर घेऊन तळवे नमस्कार स्थितीत जमिनीवर ठेवा. आता श्वास सोडा व सावकाश श्वास घेत पुढून हात, कपाळ, मान, खांदे, छाती वर उचला. तसेच पाय गुडघ्यात सरळ ठेवून कमरेपासून उचलून घ्या आणि आसनस्थिती पूर्ण करून स्थिर व्हा व संथ श्वसन करा. या आसनात शरीराचा भार हा पोटावर येतो. 15 ते 20 सेकंद या आसनात स्थिर राहा. अशी 2 ते 3 आवर्तने करा. सरावाने या आसनाचा कालावधी वाढवत 1 मिनिटापर्यंत नेता येतो. आसनस्थिती सोडताना याप्रमाणे सोडावी. श्वास सोडत हात, कपाळ, खांदे, छाती, मांड्या व पाय खाली सावकाश टेकवा. आता दोन्ही हात खाली घ्या आणि विश्रांती घ्या. नौकासनाचे फायदे याप्रमाणे आहेत. हे आसन केल्याने ओटीपोट, कमरेचा खालील भाग, मांड्या यावर अधिक ताण व दाब येतो. त्यामुळे रक्ताभिसरण सुधारते व तेथील भागांची कार्यक्षमता सुधारते. कमरेत लचक भरणे थांबते, दमक्षमता वाढते, चपळता येते, उत्साह वाढतो. महिलांसाठी तर हे आसन विशेष उपयुक्त आहे. तसेच संपूर्ण शरीराचे स्नायू सक्षम होतात, मन प्रसन्न होते, उत्साह येतो आणि नैराश्य कमी होते. तसेच पोटातील इंद्रिये अधिक कार्यक्षम होतात. पाठ, ओटीपोट आणि कमरेचे स्नायू बळकट होतात. असे अनेक फायदे नौकासन केल्याने मिळतात आणि म्हणून नौकासन जरूर केले पाहिजे. नौकासन करताना पुढीलप्रमाणे सावधानता बाळगली पाहिजे. हृदयविकार, उच्च रक्तदाब, हर्निया, पोटदुखी असणाऱ्यांनी नौकासन करू नये किंवा तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच करावे. तीव्र स्पॉन्डिलायटिस असणाऱ्यांनी तसेच पाठीचा कणा ताठर असणाऱ्यांनी हे आसन योग्य मार्गदर्शनाशिवाय करू नये. तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी माझी खात्री आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.